हे पाहता असं जुगाड आम्ही केलेलं आहे. आणि अशी अशी उपडणी होते. कसं करायचं सांगा, सगळं हवेवर चाललेलं आहे. आता बरेच जण म्हणतात की फॅनचा वापर करावा, पण फॅननी पाहिजे तसं काही ती साफसफाई होताना दिसत नाही. आणि आता मला भात हे साळ उपणायचं आहे. आम्ही भात म्हणतो, आमच्याकडे <laughs> यालाच भात म्हणतात आणि तयार झालेला पण भातच म्हणतात. तर आता साळीची साफसफाई झोडणी वगैरे झालेली आहे. आणि असं कचऱ्यासकट आम्ही पावसाचं एक भीती वाटते म्हणून आम्ही ते घरी आणलेलं आहे. आणि आत्ता अशा उन्हात दिवसभर मस्तपैकी लगे रहो, जशी हवा येईल तशी ते हवेच्या गतीवर साफसफाई होते. तिकडे जे जातं ते सगळं वेस्टेज जात असतं फॅमिली. तिथे जे न भरलेलं आहे आणि हे परिपक्व असतं हे साळ. तर बघूया आता दिवसभराला किती साळ होणार आहे. भरपूर आहे आपल्याकडे, पण आता किती होते मला माहीत नाही. जाऊ दे ना त्याला, ये ये ये, ताडपत्री फाटली ना की घेऊन दे. हळू जा रे, नाही तर पडशील. दर रे जराशी लावून घ्या. भंगारवाला दादा आला होता, पण तो काही जायना ते ताडपत्रीवरून, म्हटलं जा चला. आता काय झाले, आपण रस्त्याचा वापर करतो थोडासा आणि हवा यायला आता आपल्याच घराचं उंचावर आहे, सगळी हवा अशी पॅक झालेली आहे, तरी पण आम्ही प्रयत्न करतोय. बघूया आता किती होते तसं. तर चला आता जास्त काही बोलत नाही, कारण हवा आली की पहिलं ते द्यायचं असतं पटपट, आणि दोघांनी मिळून जर झालं तर पटकन होईल. असं बघा, असं दिवसभर असं हार्डवर्क आहे, फार फार म्हणजे फार अवघड आहे भात शेती. पण आता आहे आमच्या नशिबाने, त्याच्यामुळे मग चालतंय. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. ये ये जोरात ये, जोरात ये, जोरात ये, असं वाऱ्याशी बोलायचं बघा फॅमिली. जोरात ये आणि सरळ ये, सरळ एकसारखी हवा पाहिजे. हवा अशी गोल गोल फिरते आणि मग ते जमत नाही आहे.